एखादा लहानसा कार्यक्रम असला किंवा कु विकेंडला कुठे बाहेर जायचं असलं की आपण छान दिसावं असं प्रत्येकीला वाटतं. पण कधी चेहऱ्यावर खूप डाग पडतात तर कधी सुरकुत्या पडल्याने चेहरा वयस्कर दिसतो. काही वेळा चेहऱ्यावर अनावश्यक केस वाढतात तर कधी आणखी काही. चेहऱ्यावर फोड आणि पिंपल्स येणे ही तर अतिशय सामान्य गोष्ट आहे. याशिवाय उन्हाळ्याच्या दिवसात त्वचा टॅन होण्याचे प्रमाणही जास्त आहे. हा उपाय कोणता आणि तो नेमका कसा करायचा ते पाहूयात. एका लहानशा कढईत एक चमचा हळद घेऊन ती चांगली भाजून घ्यायची आहे. लालसर रंग येईपर्यंत भाजल्यावर गॅस बंद करायचा. ही भाजलेली हवळ हळद एका वाटीत काढून घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचा दूध आणि एक चमचा मध घालायचा. हे मिश्रण चांगले एकत्र करून फेस पॅक लावतो त्याप्रमाणे चेहऱ्यावर सगळीकडे एकसारखे लावायचे. साधारण दहा ते बारा मिनिटे हा पॅक चेहऱ्यावर तसाच ठेवून नंतर चेहरा स्वच्छ धुवून टाकायचा. हे तिन्ही पदार्थ चेहऱ्याचा ग्लो वाढवण्यासाठी उपयुक्त असल्याने हा उपाय आठवड्यातून एकदा केला तरीही चालतो. तुम्हाला कशी वाटली आजची ही home remedy मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.